नमस्कार. फेशियल करावं की नाही करावं, फेशियल केलं तर ते किती दिवसांनी करावं आणि आपल्या वयानुसार आणि आपल्या त्वचेनुसार आणि आपल्या स्किन प्रॉब्लेमनुसार कोणतं कोणतं फेशियल करावं, यासाठी आजचं हे सेशन नक्की बघा. फेशियल करावं की नाही करावं? हो, नक्की फेशियल हे करायला हवं. फेशियलचे बरेच काही फायदे. सर्वात पहिला फायदा, जर तुमचे गाल खूप मोठे असतील तर फेशियल केल्याने तुमची जॉलाईन तयार होते आणि तुमचे गाल हे कमी व्हायला लागतात. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचा चेहरा बारीक जरी असेल किंवा जाड जरी असेल तर तुमच्या चेहऱ्याला ना एक चांगला परफेक्ट शेप हा फेशियलमुळे येतो. तिसरी गोष्ट, तुमची स्किन ड्राय असेल, तुमची स्किन ऑइली असेल, त्यानुसार जर तुम्ही फेशियल केले तर तुमची स्किन चांगल्यापैकी मेंटेन राहते. म्हणून हो, नक्की फेशियल हे करायला हवं. फेशियल हे 60 दिवसातून एकदा करायला हवं. पण जर तुम्हाला खूपच इमर्जन्सी असेल तर तुम्ही महिन्यातून एक वेळेस फेशियल आणि एक वेळेस क्लीनअप नक्की करू शकताय. फेशियल कोणते कोणते चांगले आहेत आणि स्किन टाईपनुसार फेशियल कसे निवडावे? सर्वात महत्त्वाची गोष्ट की फ्रूट फेशियल हे शक्यतो टाळाच. मी पुन्हा सांगेल की फ्रूट फेशियल हे शक्यतो टाळा म्हणजे टाळाच. फ्रूट फेशियल इतकंसं तुमच्या चेहऱ्याला फक्त एक बेसिक देते, म्हणजे एक बेसिक नीड. जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला मसाज हवी आहे तर तुम्ही फ्रूट फेशियल करा. फेशियल कोणते कोणते चांगले आहेत? फेशियलमध्ये रागाचं फेशियल खूप चांगलं आहे, अगदी स्वस्तात मस्त असं रागाचं फेशियल आहे, फक्त 180 रुपयाचं हे फेशियल आहे. दुसरं लस्टर मॅजिक, अतिशय सुंदर असं हे फेशियल आहे. यामध्ये तुमचे 3 वेळेस फेशियल होतात आणि काहीतरी 299चं हे फेशियल आहे, म्हणजे 300 रुपयाचं हे फेशियल आहे, ज्यात 3 वेळेस फेशियल होतात, म्हणजे तुमचं एक फेशियल जाते फक्त 100 रुपयाचं. लस्टर मॅजिकमध्ये उपटनचं फेशियल आहे, गोल्डन ग्लो आहे, ब्रायडल आहे, असे 3 प्रकार आहे आणि तिघांच्या पण किमती 300-300 रुपये आहे. आणि ह्या फेशियलमुळे तुमच्या चेहऱ्याला ग्लो खूप चांगला येतो, ड्रायनेस अगदी दूर होतो. ब्रायडल केलं तर तुमचं ऑइल कंट्रोल होत असते. तुमच्या स्किन टाईपनुसार याच्यामध्ये त्यांनी उपटन पण ॲड केलेलं आहे. उपटन फेशियलसुद्धा ज्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप चांगलं असते. याचबरोबर आणखीन अयूरचं फेशियल छान आहे, पिलग्रीमचं फेशियलसुद्धा छान आहे. मी बऱ्याच महिलांना फेशियल करताना बघते तर बऱ्याच महिला गोल्डन फेशियलच्या खूप मागे लागतात. खरं तर हा क्रेज आता मागे पडलेला आहे. गोल्डन फेशियलला एक वेळेस फक्त एक ट्रेंड होता आणि एक वेळेस एक फॅशन होती म्हणून तेव्हा तो खूप जास्त वर होता. आता जर बघायला गेलं तर गोल्डन फेशियलपेक्षा बरेचसे छान छान फेशियल आहे. बऱ्याच जणी हायड्रा फेशियलकडे जातात. हायड्रा फेशियल नेमकं कोणासाठी आहे? हायड्रा फेशियल ज्यांना चेहऱ्याला खूप जास्त प्रमाणामध्ये पिगमेंटेशन्स आहे, डाग आहे आणि ज्यांचे चेहऱ्यावर जुने कुठले पुरळचे डाग वगैरे असतील त्यांच्यासाठी हायड्रा फेशियल हे चांगल्यापैकी जास्त काम करते. फेशियल केल्यामुळे तुमची मानसुद्धा गोरी होते, कारण की फेशियलच्या स्टेप्स ह्या तुमच्या नेकवर सुद्धा असतात. फेशियल केल्याने त्वचा क्लीन राहते, फ्रेश दिसतात, चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स हे अजिबात येत नाही. तर फेशियलचे बरेच सारे फायदे आहेत. तुम्ही फेशियल 2 महिन्यातून एकदा नक्की करायला हवं. ज्या पण महिला फेशियल करणं टाळतात, नंतरून त्यांनी हॉस्पिटलमध्ये खूप सारे पैसे भरून स्किन ट्रीटमेंट घेण्यापेक्षा बरं आहे की 2-1 महिन्यातून तुम्ही चांगल्यापैकी फेशियल करत चला. सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आणखीन अशा कोणत्या विषयावर सेशन हवं असेल तर मला नक्की आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स. त्या महिलांसाठी ज्यांना इंग्लिश वाचता येत नाही, इंग्लिश बोलता येत नाही, ज्या महिलांना आपल्या मुलांसाठी स्कूलमधून आलेलं साधे नोटीस बोर्डही वाचता येत नाही, अशा महिलांसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत मदर इंग्लिश स्पीकिंग. फक्त 999 रुपये फी आहे. तुम्ही फी 2 इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा भरू शकतात. लाईव्ह लेक्चर असणार आहे ज्याचं रेकॉर्डेड सुद्धा तुम्हाला मिळेल. आणखीन माहितीसाठी मला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.